नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीची चुली या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आउट ऑफ सेटलमेंट करण्यासाठी धर्माधिकारी याने ऋषिकेशला फोन केला असतो आणि त्यानुसार ऋषिकेश, सौमित्र आणि जानकी त्याच्या ऑफिसमध्ये जातात. तिथे ऑलरेडी ऐश्वर्या आणि सयाजीराव पण असतो. तिथे मात्र ऐश्वर्या त्यांना एक ऑफर देते की तुमच्या विरुद्ध केस मागे घेण्यासाठी आणि केस बंद करण्यासाठी तुम्ही मला पैसे द्या, मी तुम्हाला सगळ्यांना सोडते. मात्र जानकी तिला म्हणते आमची बाजू सत्याची आहे आणि आम्ही असं काहीही करणार नाही, असं ठामपणे सांगत तिथून ते निघून जाते. मग ऐश्वर्या चिडते आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की ऐश्वर्याला त्या मास्कमॅनचा फोन आला आहे आणि तो तिला सांगतो की मी आता एक अशी गोष्ट केली आहे की त्याचा इम्पॅक्ट पूर्ण रणदिवे कुटुंबावर पडणारच आहे. म्हणजे खूप आधी जो बॉम्ब पेरला होता मी तो उद्या फुटणार आहे. काही कळत नाही काय होणार ते, पण तेवढं आपल्याला दिसतं की रणदिवेंच्या घरी काही माणसं येतात तिथे आणि ते फोटो काढायला लागतात. सारंग त्यांना अडवतो आणि मग त्यावेळेस ते माणसं म्हणतात की ही प्रॉपर्टी आमच्याकडे गहाण आहे. नक्की काय चाललं मित्रांनो मलाही कळत नाही आहे. बघूया पुढे काय होतं ते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं हे नक्की काय चाललंय कमेंटद्वारे जरूर कळवा. ही मालिका आवडत असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.